माग राधेला कृष्ण म्हणतोय, जरा वळून बघ तू माग, अग नाकाला तुझ्या डाग. दिल्या शब्दाला पोरी तू जाग जाग, मग नादाला माझ्या लाग. हा बरोबर ना? आता बुवा कटिंग आहे का कटिंग? उत्तर उत्तर. का वळून बघू मी माग, विशालदा. अरे का वळून बघू मी माग, तुझ्या नावाला लागलाय डाग. दिल्या वासनाचा केला सत्याग, ए त्याग, आहे राधा ही ज्वलंत आग. दिल्या वाचनाला केला सत्याग, त्याग, ही राधा ज्वलंत आग.
दिल्या वचनाचा केलास त्याग, त्याग ही राधा ज्वलंत माग. दिल्या वचनाचा केलास त्याग, त्याग राधा जिवंत माग.
आता बुवाने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. म्हणतात अंगद हे उत्तर आहे. बरेच जण बुवाशी कशी जिरवतो वानर, अंगद नावाचा वानर ज्या वेळेला मर्थ राजा त्याला शिकारीला जायचं असतं, तो चालून चालून थकतो आणि ज्या वेळेला त्याच्या पायामध्ये काटा रुततो तेव्हा बेशुद्ध पडतो. त्याला माहित नाही की अंगद नावाचा वानर हा झाडावरती बसलेला आहे. खाली तो राजा बेशुद्ध पडलेला आहे आणि त्याच वेळेला तो अंगद नावाचा रावण ह्या राजाच्या तोंडात मुततो. कसं तो ऐका. होता भीमराव लई दिलदार, तुला फुकट दिलं या सार. मर्द हा कसला मध्येच बसला. विषयाला विषय पाहिजे बुवा. अनेक गाण्यात माझ्याकडे अशी, अरे मर्द हा कसला मध्येच बसला, गेला झोपून स्वप्नी गुंतला, गेला झोपून स्वप्नी गुंतला. अरे हा पाहून मेलेला पुतला, हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला. हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला.
पाहून मेलेला पुतळा याच्या तोंडात माकड मुतला. त्याचा पाहून कोणाला पुतळा याच्या तोंडात माकड मुतला.
गेला झोपेत बुवा हा खर, कोणा वाचवेल याला बर?
कोण वाचवेल याला बर, कोण वाचवेल याला बर?
हा माजलेला भरपूर, हा माजलेला भरपूर, अर्ध राज्याच्या खरोखर, अर्ध राज्या खरोखर.
अर्थ राज्याचा खरोखर, अर्थ राज्याचा खरोखर.
अरे हसला गाली तो अंगदवाली, हसला गाली तो अंगदवाली, एका क्षणात कसा हा फसला, एका क्षणात कसा हा फसला. हा पाहून, हा पाहून टोपीवाला टोपीवाला टोपीवाला, हा पाहून मेलेला पुतला, हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला मुतला. मेला
हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला.
हा अरे मर्दा कसला मध्येच बसला, मर्दा कसला मध्येच बसला, गेला झोपून स्वप्नी गुंतला, गेला झोपून स्वप्नी गुंतला.
हा हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला. हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला. हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला. हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला.
जरा जरा हट बघ बाजूला, कुठली नाव कुठली लावसट नाही हाय ती, कुठली लावसट ही नाही ती. जरा हट बघ बाजूला, कुठली लावसट ही नाही ती. अरे पुन्हा वाटेला जाऊ नको, माझ्या हातात हाय कोयती. कोयती आहे. आता माझ्याकडे काय आहे बघ, हत्यार कसा पाजवलेला. येईल ज्येष्ठाचा महिना. बघा, ह्या जर कोयती पाजवला आणि पाजवला काय वर्षभर चालवतो, एवढा ह्याचा मोठा हत्यार आहे. मग धारवाला. तुझी कोयती ही बोथटली, नको भा नको भाना देऊ मला, काळ्या पेक्षा तुझी फाटली. नको बहाना देऊ मला, काळ्या पेक्षा तुझी फाटली.
नको बहाना देऊ मला, काळापेक्षा तुझी फाटली. नको बहाना देऊ मला, काळापेक्षा तुझी फाटली.
येईल ज्येष्ठाचा महिना, येईल ज्येष्ठाचा महिना, तुझी कोयती बोथटली. येईल ज्येष्ठाचा महिना तुझी कोयती बोथटली.
नको बहाना देऊ मला, तुला पेंट तुझी फाटली. नको बहाना देऊ मला, काळा पेंट तुझी फाटली.